हिवाळी अधिवेशनात राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीला न्याय द्या अन्यथा आंदोलन हरिभक्ता परायन तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा नागपुरात तीव्र आंदोलन होणार मागील वर्ष झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडका भाऊ म्हणत राज्य शासनाने राज्यातील एक लाख चौतीस हजार युवकांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून प्रथम सहा महिने आणि त्यानंतर पाच महिने रोजगार दिला हाताला काम दिले आता मुदत संपल्याने त्यांच्यावर बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळली आहे मायबाप सरकारने या युवकांना सन्मानाने पुन्हा सेवेत घ्यावे त्यांचा प्रश्न सोडवावा म्हणून वर्षभर आम्ही संघर्ष करत आहोत पण शासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे या युवा प्रशिक्षणार्थींच्या हाताला काम द्यावे या मागणीसाठी येत्या हिवाळी अधिवेशनात ठोस निर्णय घ्यावा अन्यथा नागपूरमध्ये तीव्र आंदोलन करू तसेच त्यानंतर राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा चिक्कालगी भुयारी मठाचे मठाधिपती तथा श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा हरिवक्तपर्यंत तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला एकनाथ शिंदे यांनी आपण सुरू केलेली कोणतीही योजना बंद पडणार नसल्याचं जाहीरपणे याही निवडणुकीवेळी सांगितले आहे शब्द पाळणारा नेता अशीच एकनाथ शिंदे यांची ओळख आहे तेव्हा या हिवाळी अधिवेशनात त्यांनी युवा प्रशिक्षणार्थीचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी तुकारामबाबा यांनी यावेळेस केली आहे मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी सभाच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी ही योजना आली होती महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना हा रोजगार भेटला होता पण आज बघता बघता सहा महिने परत पाच महिने असा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे म्हणून गेले अनेक दिवस वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला स्मरण करून देण्यासाठी सांगली असेल नाशिक असेल देहू ते मुंबई पायदिंडी असेल किंवा मुंबई आझाद मैदान असेल त्यानंतर पुन्हा आता हिवाळी अधिवेशन आहे त्या अनुषंगाने येत्या नऊ तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये एक लाख चौत्सार विद्यार्थी त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिलिशेसाहेब माननीय इंद्रजी पंडित साहेब माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे साखळं घालणार आहे जर आमच्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मार्गस्थ पुन्हा जर विषय नाही मार्गस्थ लागला किंवा ह्या मुलांना न्याय जर नाही भेटला ह्या मुलांना मुदत वाढ असेल किंवा पुढं या मुलांचं काय जे काम नंतर तुम्ही आम्हाला जे आपण सुद्धा दिली होती अकरा महिन्यात संपलेलं मग आम्ही पुढं काय करावं चालू काम सोडून ही मुलं रस्त्यावरती पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काम करत असताना अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे जरा ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नसेल किंवा ह्या मुलाचा निर्णय लागत नसेल तर येणाऱ्या हिवाळ्या अधिवेशनानंतर महापालिका निवडणूक आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे हे युवा काय करतील हे सांगता येणार नाही निवडणुकीच्या वेळेस मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांनी आत्ता देखील ही योजना मी काढलेली आहे माझी काढलेली कुठली योजनाबद्दल होणार नाही हा माझा दिलेला शब्द आहे हा मी कमी कमेंट करते वापस कमी लिहिते नाही अशा पद्धतीची भूमिका मान्य एकनाथ साहेबांची आहे मग माझी आपल्याला विनंती आहे की, की, की। जो मी दिलेला शब्द पाळावा आणि काल निवडणुकीच्या प्रचार वेळेस पण देखील ही योजना अडचणीत आहे मी ह्याला मार्ग काढून शंभर टक्के दे तुम्ही प्रत्येक ठिकाणी आश्वासन दिलात ते देखील आपण पूर्ण कराल अशी मापक अपेक्षा करतो आणि एकनाथ शिंदेसाहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लाडक्या भावाला तुम्ही वाऱ्यावर सोड नका जर ह्या मुलांना न्याय भेटला नाही ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या मुलांचा निर्णय लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विचार देखील करू शकणार नाही अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण बघायला भेटेल एवढंच माध्यमातून सांगतो बिरो रिपोर्ट एस मराठी जत